नमस्कार बांधवांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये जुलै महिन्याचे पैसे मंजूर झालेले आहेत, त्याचा निधी आलेला आहे. आता बघा, हा निधी जो आलेला आहे हा तुम्हाला माहीत आहे की जे आंदोलन चालू होतं, Annatyag andolan श्री bachchu kadu यांनी सुरू केलेलं होतं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी सरकारला एक मागणी केली होती की ज्यामध्ये की शेतकरी कर्जमाफी, त्याचबरोबर अपंग जे अनुदान वाढ आहे ते, त्याचबरोबर विधवा महिलांच्या अनुदानामध्ये सुद्धा वाढ व्हायला पाहिजे. तर अशा प्रकारच्या काही विशिष्ट मागण्यासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केल्या होत्या. आता त्यामध्ये सरकारनं त्यांच्यासाठी कोणकोणत्या मागण्या मान्य केल्या आहेत हे पाहणं महत्त्वपूर्ण राहणार आहे. आता महत्त्वाचे जे मुद्दे होते, महत्त्वाचे जे मागण्या होत्या, त्यामधल्या महत्त्वाची मागणी जे की शेतकरी कर्जमाफी हे त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांगांना जे पेन्शन वाढ आहे, अनुदान वाढ आहे, ही मागणीसुद्धा त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे. अतिमहत्त्वाच्या जे मागण्या होत्या ते या ठिकाणी मान्य करण्यात आलेले आहे. विधवा पेन्शन योजनामध्ये विधवा महिलांचे जे अनुदान वाढ आहे त्यामध्ये सुद्धा वाढ करण्याची मागणी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आता ही मंजूर फक्त बावनकुळे जे आहेत त्यांनी मान्य केली आहे. त्याचबरोबर आपले महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis साहेब यांनीसुद्धा ह्या मागण्या आता मान्य केलेल्या आहेत. तर मग आता जुलै महिन्याचे जे पैसे मंजूर झालेला जो निधी आलेला आहे निराधार योजनेमधील, तर त्या योजनेमध्ये वाढीव रक्कम मिळणार आहे का, वाढीव अनुदान जे आहे ते मिळणार आहे का निराधार लाभार्थ्यांना? त्याचबरोबर पंधराशेच्या वर किती रुपये मिळणार आहेत? बघा, वाढीव अनुदान जर मिळत असेल तर मग त्यांना पंधराशे रुपयामध्ये किती रक्कम वाढवून मिळणार आहे, याच बद्दलचा व्हिडिओ आजचा आपला राहणार आहे आणि याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार. तर आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की संजय गांधी निराधार योजनेमध्ये जुलै महिन्याचे जे पैसे असतात त्याचा निधी मंजूर झालेला आहे, त्याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तो शासन निर्णय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे आणि त्यामध्ये काय शासन निर्णय देण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण ठळकमध्ये वाचून घेऊन समजून घेऊया. तर बघा, आता वाढीव मानधन किंवा वाढीव जे रक्कम असते ते मिळणार आहे का, वाढीव जे अनुदान आहे ते आता लाभार्थ्यांना मिळणार आहे का, असे खूप जणांच्या मनात प्रश्न आहेत. कारण की मान्यता देण्यात आलेली आहे, मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून सुद्धा मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि bachchu kadu यांनी सुद्धा सांगितले आहे की सरकारने आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यामध्ये अपंग जे अनुदान आहे ते वाढणार आहे, त्यामध्ये सहा हजार नाही तर कमीत कमी चार हजार रुपयाचं जे वाढीव रक्कम आहे ते अपंग योजनेमधील लाभार्थ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर विधवा जी पेन्शन योजना आहे तर विधवा महिलांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. तर विधवा महिलांच्या जे खात्यामध्ये आहेत त्यांनासुद्धा आता चार हजार रुपयाची रक्कम लवकरच मिळणार आहे. परंतु आता हे रक्कम अशी मिळत असताना आता या दोन लाभार्थ्यांची नावं ठळकपणे घेण्यात आलेली आहेत. तर मग आता बाकी उरलेले जे दोन निराधार आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, दिव्यांग आणि विधवा महिला यांच्यासाठी तर जे मागण्या आहेत ते मंजूर करण्यात आले. यांचं जे वाढीव जे अनुदान आहे याबद्दलचं जे मागणी आहे ते मान्य करण्यात आलेली आहे सरकारनं. तर मग आता खूप जणांना असा प्रश्न पडला आहे की मग बाकी यामध्ये आणखीनही जे आहेत जसं की निराधार संजय गांधी निराधार योजनेमधील, त्याचबरोबर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनामधील आणि इतर जे वृद्धापकाळ योजना आहे, तर यांना यांनासुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे का, यांनासुद्धा याचा लाभ मिळणार आहे का, वाढीव जे अनुदान आहे यांनासुद्धा मिळणार आहे का, असे खूप जणांना प्रश्न पडलेले आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे बघा, ही जी संजय गांधी निराधार योजना आहे ही एकच योजना आहे आणि या योजनेमध्येच हे सर्वचे सर्व घटक येत असतात, ज्यामध्ये की तुम्ही बघू शकता, मी सांगतो तुम्हाला कोणकोणत्या योजनांचा समावेश होतो. बघा, संजय गांधी निराधार योजना यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजना अशा ह्या योजना या एकाच योजनेमध्ये येतात, ज्या ज्याचं नाव आपण संजय गांधी निराधार योजना असं दिलेलं आहे. म्हणजे या सर्वांना लाभ एकत्रितरित्याच देण्यात येणार आहे. बघा कसा देण्यात येणार आहे. बघा, एका योजनेमध्ये जर मानधन वाढ किंवा आपण ज्याला अनुदान वाढ ही जर करण्यात आली असेल तर बाकीच्यांचा सुद्धा यावर आक्षेप राहणार आहे, कारण की ते सुद्धा या निराधार योजनेमध्ये येतात आणि ते सुद्धा निराधार आहेत. बघा, अपंग निराधार आहेत, विधवा जे महिला आहे त्यांचा पती मेल्यानंतर मरण पावल्यानंतर त्यासुद्धा निराधार होत असतात आणि म्हणून त्यासुद्धा निराधार आहेत, म्हणून त्यांना निराधारचे पंधराशे रुपये मिळतात. ते निराधार आहेत म्हणून पंधराशे मिळतात आणि अपंग हे सुद्धा निराधार आहेत म्हणून त्यांना पंधराशे मिळतात. आणि बाकी जे वृद्धापकाळ आहेत या योजनेमध्ये तर श्रावणबाळ योजनेमध्ये येतात ते सुद्धा निराधार आहेत म्हणून त्यांना या योजनेचे पंधराशे मिळतात. तर आता हे सर्वचे सर्वच घटक जे आहेत हे निराधार आहेत म्हणून हे योजना चालवण्यात आलेली आहे संजय गांधी निराधार योजना. आणि या योजनेच्या नावाखालीच या सर्वांना एकत्र निधी येत असतो. तुम्हाला बघ माहीत असेल की शासन निर्णय सुद्धा यांचा एकत्रच येत असतो आणि एकत्रच निधी सुद्धा यांचा उपलब्ध होत असतो. तर आता अशातच बघा, जर अपंग आणि विधवा महिलांना जर ही वाढीव रक्कम देण्यात येईल तर मग यांनासुद्धा ही देणं बंधनकारक राहणार आहे. आता याबाबत खुलासा झालेला नाही आहे, परंतु जे bachchu kadu आहेत हे या समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. जे समिती ही जी पेन्शन योजना राबवण्याचं काम करणार आहे यामध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त वाढ करणार करावे आणि करण्यात येणार यासाठीची जी सदस्य समिती नेमण्यात येणार आहे त्यामध्ये bachchu kadu एक सदस्य राहतील आणि ते सुद्धा आता या क्रमाक्रमाने या तिथं या समितीमध्ये हे पारित करतील की आमच्या सर्व जे निराश्रित निराधार योजनेमध्ये घटक आहेत त्या सर्वांनाच याचा लाभ म्हणजेच की वाढीव जे अनुदान आहे याचा लाभ मिळणं आवश्यक आहे, त्यांनासुद्धा ते मिळावाला मिळायला हवा. म्हणजेच की जसं की दिव्यांगांना जर वाढीव अनुदान मिळालं, विधवा महिलेला जर वाढीव अनुदान मिळालं तर मग बाकी सर्वांनासुद्धा जे वृद्धापकाळ पेन्शन योजनेमधील असतील किंवा श्रावणबाळ योजनेमधील असतील यांनासुद्धा वाढीव अनुदान मिळायलाच पाहिजे, कारण की ते सुद्धा निराधार आहेत. तर आता यामध्ये आता तुम्हाला सांगतो की हा जो शासन निर्णय आलेला आहे की यामध्ये मग आता हे मागण्या तर मान्य केलेल्या आहेत, मग यामध्ये आता वाढीव अनुदान लागून आले आहे का, वाढीव अनुदानाचे पैसे यामध्ये आलेले आहेत का? तर आपण हा शासन निर्णय थोडक्यात बघून घेऊया आणि नेमकं त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, वाढीव अनुदान आलेलं आहे किंवा मग मागच्यासारखेच पंधराशे रुपयेच तुम्हाला यावेळेसही मिळणार आहेत हे आपण बघणार आहोत. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये तुम्ही बघू शकता की ही जे वेगवेगळ्या यामध्ये योजना आहेत त्या सर्व एकाच संजय गांधी niradhar yojana यामधूनच चालवण्यात येतात. म्हणजे ह्या सर्व योजनांचं एकच नाव आहे sanjay gandhi niradhar yojana. बघा, रा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना हे राज्य पुरस्कृत आहेत. बघा, या दोन ज्या योजना आहेत हे राज्य पुरस्कृत आहेत आणि केंद्र पुरस्कृत जे आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. आता ही वृद्धापकाळ योजना आहेत, विधवा योजना आहेत आणि दिव्यांग योजना आहेत, ह्या केंद्र पुरस्कृत योजना आहेत बघा, आणि राष्ट्र राष्ट्र राज्य पुरस्कृत आहेत संजय गांधी niradhar yojana, श्रावणबाळ योजना. तर ह्या एकूण पाच योजना आहेत आणि ह्या sanjay gandhi niradhar yojana या नावानेच ओळखल्या जातात. आणि म्हणून या सर्व योजनांचं जे अनुदान आहे, जो अनुदानाचा निधी आहे तो एकत्रितरित्या शासन निर्णयात एका शासन निर्णयात मंजूर करण्यात येत असतो. तर आता इथं बघूया, माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जून दोन हजार पर्यंत पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. बघा, जून दोन हजार पंचवीसपर्यंतचे जे अनुदान आहे ते तुम्हाला डी बी टीद्वारे टाकण्यात आलेलं आहे. आता फक्त जे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना, म्हणजे विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना म्हणजेच काय, या सर्व योजना त्यामध्ये आलेल्या आहेत. वृद्धापकाळ योजना झाला, विधवा योजना झाला, दिव्यांग योजना झाला, त्याचबरोबर राज्य पुरस्कृत जे योजना आहेत दोन, त्या सर्व योजना यामध्ये आल्या आहेत विशेष सहाय्य योजनेतील. तर या लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य, बघा जुलै दोन हजारचे अर्थसहाय्य जे थेट डी बी टी मार्फत त्यांच्या बँक खात्यात जमा करावायचे आहे. तर बघा, हे त्यांच्या खात्यामध्ये आता टाकणं सुरू होणार आहे. कालचा शासन निर्णय आहे, म्हणजे आता दोन चार दिवसात हे जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये येणं चालू होणार आहे. तर पुढे बघूया. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी हा जो शासन निर्णय हा काढण्यात आले. म्हणजे या सर्व योजनांचे जो निधी आहे, अनुदान निधी आहे, त्याचे शासन निर्णय अनुमती देण्यात आलेली आहे आणि आता ते थेट तुमच्या बँक खात्यामध्ये ज्यांचं ज्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. आता दोन चार दिवसात याचा जो लाभ आहे तुमच्या खात्यामध्ये येणं चालू होणार आहे. तुमच्या खात्यामध्ये जर हा लाभ येणं चालू झालाच तसे मला कमेंट्स करा, म्हणजे मी त्यानंतरसुद्धा व्हिडिओ बनवून तुम्हाला सर्वांना माहीत करून देईल. तर बघा, आता एक गोष्ट आपण इथं समजून घेऊया की आता यामध्ये वाढीव अनुदान मिळणार आहे का, ही सर्व खूप जणांची एक प्रश्न होता. तर वाढीव अनुदान मिळणार आहे का, तर यामध्ये तुम्ही एक गोष्ट नि नोट केली असेल की दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून, हे गोष्ट तुम्ही स्पष्टपणे आणि ध्यानपूर्वक ऐकून घ्या, या शासन निर्णयामध्ये लिहिलेली आहे की सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून, म्हणजे जी आधीच ठरवून ठेवलेली रक्कम आहे जे निराधार योजनेतील लाभार्थ्यांना देण्यासाठी, त्या ठरवून ठेवलेल्या रकमेमधूनच ही रक्कम घेऊन या जुलै महिन्याचे जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. म्हणजे त्या अर्थसंकल्पीय निधीमधून निधी घेऊन जुलै महिन्याचे जे अनुदान आहे ते तुम्हाला मिळत आहे. म्हणजे आता जो जो निधी आहे तो नाही आहे, हा पहिल्याचा निधी आहे, तो अर्थसंकल्पित तुमच्यासाठी केलेला निधी होता आणि त्यामधूनच हे निधी तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. म्हणजे वाढीव अनुदान तुम्हाला सध्या मिळणार नाही आहे. या जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते फक्त पंधराशे रुपयेच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत प्रत्येकाला. तर अशा प्रकारे हा जो शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे. आता वाढीव अनुदान कधीपासून चालू होणार, तर याला टाईम लागणार आहे जोपर्यंत समिती गठीत होणार आहे आणि तीस जूनला जे पुरवणी मागणी अधिवेशन होणार आहे त्यामध्ये ह्या मागण्या ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर जुलैमध्ये त्या त्याची घोषणा होणार आहेत की आम्ही ह्या गो मान्य मागण्या मान्य केल्या आहेत. त्यानंतर याचा जो निधी आहे तो वाढवून तुम्हाला मिळणार आहे. तर अशी याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसनंतरच हा निधी वाढवून मिळणार. सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपयेच सध्या तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला येणार आहेत, जोपर्यंत हा हे जे मागण्या आहेत हे पूर्णपणे मान्य केल्या जाणार नाहीत किंवा पारित केल्या जाणार नाहीत अधिवेशनामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.